नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज इथे आपण जो आपला तलाठी भरतीचा गुणवत्ता यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या गुणवत्ता यादीनुसार जे काही वेगवेगळे प्रतिसाद आपण यूट्यूबच्या माध्यमातून सगळेजण पाहत आहोत, सो त्याच्याबद्दल आज आपण इथे थोडंसं मी माझं मत जे आहे तर ते व्यक्त करणार आहे. आणखीन एक गोष्ट की ज्यावेळेस आपण अशा एखाद्या मोठ्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतो, ज्यावेळेस आपण एखाद्या इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरतून बऱ्याच विद्यार्थी आपलं म्हणणं ऐकत असतात, त्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीवरती आपली जी इन्स्टंट रिॲक्शन आहे तर ती न दिलेलीच कधीही चांगली असते असं मला वाटतं. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या काही घडामोडी म्हणूया आपण, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीच्या संदर्भात आपल्यापर्यंत आपल्याला माहिती झालेली आहेत, आपल्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत, सो त्याच्यावरती आज इथे मी माझं मत व्यक्त करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस म्हणजे हे माझं मत स्वतःचं असू शकतं की कोणत्याही गोष्टीला दोन्ही बाजूंनी आपल्याला त्याचा विचार करायला पाहिजे. सगळ्यात पहिलं की जे आपण सर्रासपणे आता ऐकत आहोत 2-4 दिवसांपासून की तलाठी भरतीमध्ये 100% फ्रॉड झालेला आहे. ठीक आहे, तर कुठल्याही गोष्टीमध्ये 100% त्याच्यात फ्रॉड झालेला आहे का? मग जे खरंच जे विद्यार्थी पास झालेले आहेत तर ते खरंच विद्यार्थी त्यांना काहीच येत नव्हतं आणि म्हणून ते पास झालेले आहेत का, की सगळेच विद्यार्थी पैसे देऊनच ते पास झालेले आहेत? तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार इथं करायचा आहे. त्यानंतर जी आपण दुसरी मागणी करत आहोत की परीक्षा रद्दच झाली पाहिजे, तर खरंच परीक्षा रद्द झाली तर याच्यावरती आपल्याला चांगला पर्याय हाच असू शकतो का की परीक्षा रद्द झाली पाहिजे? आणखीन एक गोष्ट की आपण जे Normalisation होऊन ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 200 पेक्षा जास्त आपल्याला गुणवत्ता यादीमध्ये दिसत आहेत, सो आणि त्याच्यावरती आज जी त्यांनी प्रेस नोट आपल्याला दाखवलेली आहे, सो त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे किंवा आपली मागणी त्याच्यावरती काय आहे किंवा आपण या सगळ्या गोष्टीचा कसा विचार करायला पाहिजे, सो याच्याबद्दल आज इथे आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या सगळ्यांचा हा मुद्दा आहे की ज्यांना काही 200 पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना, एकच मिनिट, 200 पेक्षा जास्त गुण मिळालेले जे काही विद्यार्थी आहेत, असे जेवढे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांचे 3 प्रकारे त्यांचे जे मार्क आहेत तर ते मार्क आपल्यासमोर आले पाहिजे. म्हणजे काय की आता ही जी प्रेस नोट त्यांनी आपल्याला दाखवलेली आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये त्यांनी अप्लाय केलेलं आहे आणि त्यांचे Normalisation झाल्यानंतरचे मार्क जे आहेत तर ते आपल्यासमोर आलेले आहेत. पण हे जे काही सगळे विद्यार्थी आहेत, जे काही ते म्हणतात की 48 विद्यार्थी आहेत, तर त्या 48 विद्यार्थ्यांचे आधी म्हणजे Normalisation व्हायच्या आधी त्यांना मार्क किती होते? एक गोष्ट की Normalisationच्या आधीचे मार्क त्यांचे किती आहेत, एकच मिनिट, आधी सो त्यांचे आधीचे मार्क जे आहेत, सो त्यांचे आधीचे मार्क किती आहेत, ठीक आहे, Normalisation व्हायच्या आधी पेपरमध्ये त्यांना किती मार्क मिळालेले आहेत. दुसरं की त्यांना कोणती, हे जे विद्यार्थी काही आहेत तर या विद्यार्थ्यांची शिफ्ट कोणती आहे आणि त्या शिफ्टमधल्या फक्त इतक्याच विद्यार्थ्यांचे मार्क Normalisation नंतर इतके जास्त कसे झाले. जर त्या Normalisationमध्ये म्हणजे त्या शिफ्टमध्ये म्हणूया आपण जर 1000 विद्यार्थी असतील किंवा 500 म्हणूया किंवा 200 विद्यार्थी जर असतील तर 200 पैकी कमीत कमी 100 विद्यार्थ्यांचे तरी Normalisationने मार्क जास्त व्हायला पाहिजेत. सो ती एक गोष्ट आहे आपल्यासमोर की फक्त इतक्याच मुलांचे मार्क Normalisation नंतर इतके कसे काय वाढलेले आहेत. तर आपल्याला यांचे रॉ मार्क्स जे आहेत तर ते रॉ मार्क्स पाहिजेत. दुसरी गोष्ट, त्यांनी कोणत्या शिफ्टमध्ये पेपर दिलेले आहेत आणि खरंच त्या शिफ्टचा पेपर जर कठीण असेल तर बाकीच्या मुलांचे मार्क Normalisationने का वाढले नाहीत किंवा त्या शिफ्टमधल्या किती मार्क म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क तुम्ही कोणत्या कॅल्क्युलेशननुसार वाढवलेले आहेत. म्हणजे जर एखाद्या मुलाचे मार्क त्याच शिफ्टमधलं आपण फक्त बोलूया इथे, जर शिफ्ट 1 मधला एक विद्यार्थी आहे आणि शिफ्ट 1 मध्ये समजा की 50 विद्यार्थी आहेत तर प्रत्येक या 50 विद्यार्थ्यांचे मार्क सारख्याच लेवलने का वाढले नाहीयेत, कुणाचे 10, कुणाचे 20, कुणाचे 30, कुणाचे 40, कुणाचे 20 कमी, तर असं कसं काय झालेलं आहे ते आपल्याला इथं त्यांनी द्यायला पाहिजे. किंवा हे जे विद्यार्थी आहेत ज्यांचे मार्क 200 पेक्षा जास्त Normalisation नंतर झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचे जे रॉ मार्क्स आहेत, आधीचे जे मार्क्स आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळायला पाहिजे. आणखीन जसं आपण म्हणालो की त्यांची शिफ्ट कोणती होती तर ती शिफ्ट आणि खरंच त्या पेपरचा त्या शिफ्टमधला पेपर जर कठीण होता तर सगळ्याच विद्यार्थ्यांचे मार्क त्या लेवलपर्यंत का वाढले नाहीत. आणखीन एक की प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क 10, कुणाचे 20, कुणाचे 30, कुणाचे 40 असे कसे काही वाढलेले आहेत हे आपल्याला त्यांनी सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट हे झालं की या सगळ्या विद्यार्थ्यांबाबत की प्रत्येकाच्या Normalisationला शिफ्टला सारखेच विद्यार्थी असल्यानंतर फक्त 2-4च मुलांचे मार्क जे आहेत तर ते कसे वाढतात, तर त्याच्याबद्दल आपल्याला नक्कीच इथं प्रश्नचिन्ह जे आहे हे प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. आणि आपल्या सगळ्यांची मागणी हीच असायला पाहिजे की जेवढ्या विद्यार्थ्यांचे हे जे मार्क वाढलेले आहेत आफ्टर Normalisation तर यांनाच हे सगळं लागू कसं काय झालेलं आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना ते लागू का झालं नाही, बाकीच्या विद्यार्थ्यांचे पण तेवढेच मार्क का वाढलेले नाहीत. ओके, आणखीन एक गोष्ट, जर समजा आता इथे बघा, इथे पुणे आहे, इथे पुणे आहे, आणखीन इथे पुणे आहे, इथे पुणे आहे, इथे रायगड, रायगड, इथे एक रायगड आहे, इथे एक रायगड आहे, ठीक आहे, इथे एक रायगड आहे, इथे रायगड आहे. तर आणखीन एक काय गोष्ट होऊ शकते, जर अशाच पद्धतीने जर अंतिम निकाल यादी लावली आणि जर त्या ठिकाणी 2 किंवा 3 किंवा 4च जर जागा आल्या तर हे जे 4 विद्यार्थी आहेत, हे जे 2 विद्यार्थी आहेत तेच त्यांचंच अंतिम निवड यादीमध्ये किंवा अंतिम सिलेक्शनमध्ये नाव यांचंच असणार आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत या सगळ्या परीक्षेची पारदर्शकता म्हणजे यांचे रॉ मार्क्स असतील, यांची शिफ्ट असेल आणि या सगळ्या गोष्टी जोपर्यंत सगळ्यांच्या समोर येत नाहीत तोपर्यंत अंतिम निकाल यादी जी आहे ही अंतिम निकाल यादी लावण्यात येऊ नये. तर ही एक आपली दुसरी मागणी असायला पाहिजे. ठीक आहे. आणखीन एक गोष्ट, हे तर झालं की Normalisation चा काय प्रकार आहे सगळा, तो याच विद्यार्थ्यांबाबत कसा काय लागू झालेला आहे तर ते सगळं आपल्याला समजायला पाहिजे. आणखीन काही गोष्टी आहेत की जसं आपण मगाशी म्हणालो की सगळेच विद्यार्थी जे आहेत तर ते जेवढे काही टॉपर आहेत तर ते सगळेच टॉपर्स फ्रॉड करून किंवा त्याच पद्धतीनेच ते टॉप आलेले आहेत का, तर असं अजिबात नाही. माझे ओळखीचे माझे मित्र आहेत की जे एकाचं भूमी अभिलेख म्हणून ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे आणि आता त्यांचं तलाठी भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दुसरा म्हणजे एक माझे मित्र जे आहेत तर त्यांचं राज्यसेवा मेन्सला ऑलरेडी त्यांना दुसरी त्यांची राज्यसेवेची मेन्स आहे, ऑलरेडी त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांचा सेकंड रँक आहे. सो आपण असं म्हणू शकत नाही. आणखीन बऱ्याच विद्यार्थ्यांची लिस्ट जी आहे PSI बाबा टेलिग्राम चॅनल आहे, सो त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरून मला या सगळ्या विद्यार्थ्यांच्या लिस्ट ज्या आहेत तर त्या मिळालेल्या आहेत की प्रत्येक जिल्हा जेवढ्या काही जिल्ह्यांच्या लिस्ट त्यांच्या इथे अवेलेबल होत्या तर तेवढ्या सगळ्या मी लिस्ट इथे घेतलेल्या आहेत. सो त्या त्या जिल्ह्यामधले जेवढे काही टॉपर आहेत तर ते सगळेच टॉपर फ्रॉड करूनच पास झालेले आहेत असं आपण अजिबात म्हणू शकत नाही. आणि यासाठी म्हणून या लिस्ट मी घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की इथं यवतमाळ जिल्हा जो आहे, यवतमाळ जिल्ह्याची ही लिस्ट आहे की त्याच्यातले जेवढे काही टॉपर आहेत, 198 मार्क्स असतील, 193 असतील, 192 असतील, 188, 192, 191 हे जे मार्क आहेत तर हे जे सगळे विद्यार्थी आहेत हे सगळे विद्यार्थी ऑलरेडी स्पर्धा परीक्षा देणारे, बऱ्याच परीक्षांच्या मुख्य परीक्षा दिलेले असे विद्यार्थी आहेत. आणि त्यामुळे जर या भरतीमधून यांचं जर सिलेक्शन झालेलं असेल, इतक्या वर्षांच्या मुख्य परीक्षा देऊन सुद्धा इथे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये आणि इथे जर आता त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर ही भरती पूर्णपणेच रद्द करा अशी मागणी आपण करू शकत नाही. कारण बऱ्याच स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर इथं तुम्ही सगळ्यांची माहिती बघू शकता, PSI बाबा टेलिग्राम चॅनल आहे, सो तिथून तुम्हाला ह्या सगळ्या लिस्ट ज्या आहेत तर त्या तुम्हाला पाहायला मिळतील. इथे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची जी लिस्ट आहे, टॉप 10 तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांची ही लिस्ट आहे. जेवढे काही इथं विद्यार्थी आहेत, जे काही टॉपर्स आहेत तर त्या टॉपर्सनी एवढ्या सगळ्या परीक्षांच्या मुख्य परीक्षा ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत, त्यांची लिस्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
ही त्या सगळ्या विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की पूर्णपणेच भरती जी आहे ही पूर्णपणेच भरती रद्द करायला हवी, कारण हा त्याच्यावरचा अंतिम उपाय असू शकत नाही. आपल्याला फक्त एवढीच मागणी करायची आहे की जेवढे काही 200 पेक्षा जास्त Normalisation झालेलं आहे त्यांचे रॉ मार्क्स आधी किती होते, आफ्टर Normalisation त्याच एका विद्यार्थ्याचेच इतके मार्क जर वाढले कसे, बाकीच्या विद्यार्थ्यांचे मार्क तेवढे वाढले का नाहीत. आणखीन की हे सगळी जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय अंतिम निकालाची यादी जी आहे तर ती अजिबात प्रसिद्ध नाही झाली पाहिजे, कारण जर अंतिम निकाल जर प्रसिद्ध झाला तर या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा मागे पडतील आणि पुन्हा एकदा हेच जे सारखं चक्र आहे तर हे सारखंच चालू राहणार आहे. आणि त्यामुळे जेवढे काही आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली की ज्या वेळेस परीक्षेची सुरुवात झालेली होती त्यावेळेस बऱ्याच प्रसार माध्यमांच्या म्हणजे न्यूज चॅनल जे आहेत तर त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पहिल्याच दिवशीच बघितलेलं होतं की पेपर हा फुटलेला आहे. म्हणजे बऱ्याच साऱ्या सेंटरवरती पेपर बऱ्याच विद्यार्थ्यांकडे त्यावेळेस पेपर होते. सो ते जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत का? ते जर गुन्हे दाखल झालेले असतील तर त्यांची नावं या लिस्टमध्ये आहेत का? आणि हे जे काही Normalisation झालेले नंतरचे जे काही विद्यार्थी आहेत तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांवरती त्या सगळ्या विद्यार्थ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि नंतरच अंतिम निकाल यादी जी आहे तर ती लावली गेली पाहिजे. एवढीच मागणी आपण त्यांच्याकडे करू शकतो असं मला वाटतं. परीक्षा रद्द करावी किंवा करू नये तर याच्याबद्दलचं आपण आता सांगितलंय की परीक्षा रद्द जर आपण केली तर संपूर्ण जर परीक्षा रद्द केली तर जे काही विद्यार्थी मेहनत करून पास झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं खूप जास्त नुकसान होऊ शकतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर परत परीक्षा कधी होईल, त्याचा परत निकाल कधी लागेल, त्याची जॉईनिंग पुन्हा कधी येईल किंवा ती संपूर्ण प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण पुन्हा कधी होईल याची काहीही शाश्वती नाही आहे. आणि त्यामुळे जी काही गुणवत्ता यादी आपल्या समोर आलेली आहे त्याच्यावरती या सगळ्या गोष्टींची चौकशी होऊन नंतरच अंतिम निकाल यादी जी आहे तर ती लावण्यात आली पाहिजे. ओके, ठीक आहे, इथपर्यंतच एवढंच आपल्याला सांगायचं होतं. आणखीन एक गोष्ट की कुठली तरी प्रतिक्रिया आपल्या समोर येते आणि आपण कुठल्या तरी एकाच अँगलने त्याच्यावरती विचार करत राहतो. आपल्याला माहिती आहे, मान्य आहे, मला सुद्धा मान्य आहे त्या गोष्टी की खरंच आपल्यावरती अन्याय होतोय का, तर 100% आपल्यावरती अन्याय होतोय का? कारण आपण ऐकतो, आपल्या आजूबाजूला आपण बऱ्याच ठिकाणी हे सगळं ऐकत असतो की इतके इतके पैसे देऊन, इतके इतके लाख रुपये देऊन पेपर मिळतोय किंवा इतके इतके लाख रुपये देऊन ती पोस्ट जी आहे तर ती पोस्ट विकत घेता येते सरळ सेवांमधली, हे आपण आपल्या आजूबाजूला नेहमीच ऐकत असतो. पण त्याचबरोबरीने जे मेहनत केलेले जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा, त्यांना सुद्धा जे काही यश मिळालेलं आहे या परीक्षेमध्ये तर त्यांचं पण नुकसान होऊ नये आणि जर खरोखर फ्रॉड केलेली मुलं जर याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावरती पूर्णपणे चौकशी त्यांची व्हावी आणि अंतिम निकालामधून त्यांना बाद केलं जावं. त्या संपूर्ण चौकशीशिवाय कोणताही अंतिम निकाल लावण्यात येऊ नये. ठीक आहे, थांबूया आपण इथे.